धनंजय मुंडे यांची अनेक प्रकरणं आपण पोटात घातलेली आहेत, त्यांचे अपराध माफ केलेले आहेत, तरी देखील आता ज्या वेळेला ते आपल्याला निगरगट्ट म्हणून वैयक्तिक टीका करतात, अशा धनंजय मुंडेंचा राजकीय कार्यक्रम लवकर होऊ शकतो याच दृष्टीने शरद पवारांनी टीका केली होती विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान. आणि त्यानंतर सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी धनंजय मुंडे यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला होता. परळीच्या व्यापाऱ्यांसमोर ते असं म्हटले होते की मी लक्ष्मी दर्शन घडवायला आपल्याला तयार आहे, केव्हाही पहिल्यापासून माझी ती भूमिका राहिलेली आहे आणि विकास विकास काय म्हणतात, परळी अंबाजोगाई हे सगळं एकत्र राहील, एवढा मोठा विकास आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी कसलीही कमी पडू देणार नाही असा शब्द त्यांनी दिला होता. आज शिर्डीमध्ये ज्या वेळेला धनंजय मुंडे यांनी वक्तव्य केलं की माझ्या देहावरील अग्नीचा धूर देखील कमी पडेल एवढं पक्षाने माझ्यासाठी केलेलं आहे, ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने केलेलं आहे आणि अजित पवार तुमच्यासाठी मी अनेक शत्रूंना शिंगावर घेतलेला आहे, त्यामुळे कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि दुसरीकडे जे माझ्यावर जे आरोप होत आहेत, म्हणजे विशेषतः म्हणजे त्यांनी अधिवेशनामध्ये केलेलं वक्तव्य व्यासपीठावरचं ते वेगळं आहे, प्रसार माध्यमांसमोर जे केलेलं आहे ते त्यामध्ये म्हणत असताना त्यांनी वाल्मिक कराड बरोबर माझे कुठले आर्थिक संबंध नाहीत, ते सगळे आरोप खोटारडे आहेत असं म्हटलेलं आहे. आता मस्साजोगला ज्या वेळेला अजित पवारांनी भेट दिली होती त्यावेळेला संतप्त गावकऱ्यांनी त्यांना मागणी केली होती की धनंजय मुंडे यांना हाकला. आता धनंजय मुंडे यांना पालकमंत्री करण्यात आलेलं नाहीये, स्वतः अजित पवार यांनी ते पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. आता कोणत्या अर्थाने धनंजय मुंडे यांची हकालपट्टी हे अजित पवार करू शकतात आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, मस्साजोगचं मी वारंवार सांगतोय, अजित पवार हे शरद पवारांनी भेट दिली ज्या वेळेला देशमुख कुटुंबाला, त्याच्यानंतर काही तासातच अजित पवार तिथं पोहोचले होते. तिथं त्यांनी गावकऱ्यांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला, परंतु गावकरी संतप्त झाले होते. त्यांनी त्या संतापाच्या भरामध्ये अजित पवारांना सांगितलं की धनंजय मुंडे यांना तुम्ही मंत्रिमंडळातून हाकला, परंतु अजितदादा पवार ते ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि त्यांनी आपली गाडी पकडली आणि ते तिथून रवाना झाले होते. ती मोठी बातमी झाली होती. आता आज या क्षणाला काय, स्वतः अजितदादा पवार यांनी पालकत्व घेतलेलं आहे beed जिल्ह्याचं.
मग त्यांनी पुण्याला ज्याप्रमाणे विकास आणि ते सडेतोडपणा, कठोरपणा, कर्तव्य कठोरपणा प्रशासकीय दृष्ट्या आणि निधीची तरतूद कुठल्याही प्रकारे कमी पडू दिली जाणार नाही अशी त्यांची जी रोखठोक दादा जे पालकमंत्री म्हणून दिसतात तसे ते आता बीडमध्ये दिसायला लागणार आहे. आणि त्यासाठी त्यांनी आधी सर्वात काय केलेलं आहे, धनंजय मुंडेंच्या साम्राज्यावर काठी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. निदान आपण काठी मारत आहोत असं त्यांनी दाखवलेलं आहे. तालुक्याचा अध्यक्ष विष्णू चाटे आरोपी आहे, लाडकी बहीण योजनेचा प्रमुख वाल्मिक कराड हा आरोपी आहे आणि धनंजय मुंडे यांचे सगळे आर्थिक घोटाळ्याचे प्रकरण, पीक विमा घोटाळा, वाळू तस्करी, राखेचा घोटाळा, अमुक घोटाळा सगळं उघड केलं येत आहे. हार्वेस्टरमध्ये कसे काही मलिदा खाल्लेला आहे वाल्मिक कराडच्या मार्फत ते जाहीर होत आहे. काल उच्च न्यायालय, नागपूरच्या उच्च न्यायालयामध्ये देखील एक याचिका झालेली ते स्प्रे पंपा पंपाच्या संदर्भात. आणि आता अंजली दमानिया यांनी एक अजून एक बॉम्ब गोळा टाकलेला आहे की डीसीसी बँकेचा जो घोटाळा आहे जगन मित्र त्या स्पिनिंग मिलच्या संदर्भात जामिनाविषयी, तर त्याचं वकीलपत्र हे अनिकेत निकम म्हणजे उज्ज्वल निकम ज्यांना सरकारी वकील नेमलं जाऊ शकतं अशा त्या अनिकेत निकम या पुत्राने, निकम पुत्राने वकीलपत्र घेतलं होतं, त्यांनाच आता म्हणजे त्या उज्ज्वल निकम यांनाच कसं काय सरकारी वकील तुम्ही नेमताय असं त्यांनी मुख्यमंत्र्याकडे आपली खंत बोलून दाखवलेली आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रीच का केलं इथपासून प्रश्न आहे. म्हणजे पंधरा डिसेंबरला त्यांनी शपथ घेतील की नाही हे असं शंका होती, मग ती शपथ घेतली, त्याच्यानंतर त्यांना बिन खात्याचं मंत्री ठेवलं जाईल का असं वाटत होतं. मग त्यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्री केलं, ग्राहक संरक्षण मंत्री केलं, त्याच्यानंतर मग त्यांना पालकमंत्री केलं जाईल असं बोललं जात होतं. म्हणजे जर असं तुम्ही करताय त्यांना तर पालकमंत्री पद द्यायला काय हरकत आहे, कारण आरोप अजून सिद्ध व्हायचंय असं तुम्ही सांगाल. परंतु बीड जिल्ह्याचं नशीब असं चांगलं की अजित पवार आता पालकमंत्री झालेले आहेत. आता अजित पवार हे ज्यावेळेला धनंजय मुंडेंचा विचार करतात त्याच वेळेला ते आपले राष्ट्रवादीच्या विरोधकांचा देखील विचार करतात. म्हणजे रा-, आपल्या राष्ट्रवादीचं शुद्धीकरण करण्याची त्यांनी मोहीम आखलेली आहे, जिल्हा कार्यकारिणी कार्यकारिणी बरखास्त केली वगैरे ते सगळं केलेलं आहे. आता त्यांना विरोधकांचा समाचार घ्यावा लागला. आता प्रमुख विरोधक त्यांचे कोण आहेत? आता भाजपचे नाही आहेत की शिवसेनेचे नाही आहेत, आता आहे शरद पवार, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, हे त्यांचे विरोधक. म्हणजे परळीला विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी जी तोफ डागली होती धनंजय मुंडे यांच्या गुंडा राजवर, आणि मग त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की इथले अनेक व्यापारी मला फोन करून सांगतात की साहेब तुम्ही लक्ष घा घाला, कारण इथं खूप गुंडगिरी वाढलेली आहे, आम्हाला आमचे धंदे बंद करावे लागत आहेत, आम्हाला स्थलांतर करावं लागत आहे, आम्ही दहशतीच्या खाली वावरत आहोत. मग आता परळीला आपलं साम्राज्य उद्ध्वस्त होऊ शकतं म्हणून धास्तावलेल्या धनंजय मुंडे यांनी शरद पवारांचं नाव न घेता सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे दिवाळी स्नेह मिलन आणि निवडणुकीचा प्रचार असं ते दोन्ही एकत्र असं एक भाषण त्यांनी केलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी कशा प्रकारे शेती फुलवलेली आहे, त्याच्यामुळे कसा आर्थिक लाभ झालेला आहे, तेवढं सोडलं तर बाकी मला उद्योगातलं काही कळत, मला उद्योग करता येत नाही, मी उद्योजक नाही, परंतु माझ्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या आयडिया असतात आणि त्या आयडियाचा फायदा हा तुम्ही करून घेतला पाहिजे. तुम्हाला पाहिजे मेडिकल कॉलेज काढायचं आहे, मेडिकल कॉलेज काढा. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक संस्था उभी करायची आहे, बंद पडलेले कारखाने सुरू करायचे आहेत, गिरण्या सुरू करायच्या आहेत, हे सगळं करायचं आहे. आणि परळीची व्यापारपेठ ही फुलली पाहिजे. आणि तुम्ही मी आता व्यासपीठावरून तुम्हाला असं विचारतोय, मी कधी तुम्हाला वर्गणीसाठी काही फोन केलेला आहे का कधी? जे काही मी नाथ प्रतिष्ठानच्या मार्फत जे काही गणेशोत्सव असेल वगैरे सगळे जे उत्सव करतो त्यासाठी मी कुणाकुणाने वर्गणी घेत नाही. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी सगळं सांगितलं. मग आता विकास केला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला पिंपरी चिंचवड pune वाढलं, हडपसर वगैरे हे सगळा जो विकास झालेला आहे त्या पद्धतीने parli अंबाजोगाई हे सगळं जोडणारा आपल्याला मोठा विकास करायचा आहे आणि त्यासाठी व्यापाऱ्यांना समृद्ध केलं पाहिजे आणि ते समृद्ध करण्यासाठी मी खमका आहे. तुमच्या जर कोणी प्रगतीचा आड आला तर मग मला सांगा, मी त्याचा समाचार घेईल, असं त्यांनी सांगितलं होतं. आणि मग शरद पवारांचा ते शरद पवारांनी केलेली टीकेचा तो सूर लक्षात घेऊन त्यांनी असं म्हटलं होतं की दोनशे बावीस मतदारसंघ हे अतिसंवेदनाक्षम आहेत आणि मग तिथं सीसीटीव्ही फुटेज लावले पाहिजेत अशी मागणी केली जाते. म्हणजे ती का केली जाते? ही घटना बघा डिसेंबरमध्ये सगळं झालेलं आहे, सहा डिसेंबर नंतर. हे निवडणुकीच्या आधी मतदान झालं वीस नोव्हेंबरला आणि सहा नोव्हेंबरला धनंजय मुंडे बोलले की हे असं का, म्हणजे मतदारांवर तुमचा विश्वास नाही का, असं त्यांनी प्रश्न केला होता. आता ते राजेसाहेब देशमुख वगैरे ते सगळे कोर्टामध्ये गेलेले.
की कसे एक लाख बेचाळीस हजार मतांनी हे निवडून आलेले आहेत, कुठं कुठं काय त्यांनी घोटाळे केले ते केलेलं आहे. म्हणजे आपल्यावर हे आपण हे असं काही क्रूर कर्म करू शकतो आणि ते पकडलं जाऊ शकतं, त्याआधीच आपण काहीतरी पेरणी केली पाहिजे आपली सुटका करून घेण्यासाठी. अशा प्रकारे सहा नोव्हेंबरला धनंजय मुंडे बोललेले आहेत. बाकी गुंडगिरी वगैरे त्याचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी किती मी खूप गरीब माणूस आहे, मला कुठं काही असं जमतच नाही आणि मला साधा एखादा त्या मंजित का कोणाचं नाव घेतलं होतं त्यांनी, मला त्याचा फोन आला तरी मला भीती वाटते. अशा प्रकारे अतिशय मी कसा आहे, म्हणजे मी कसा इनोसंट आहे, प्रामाणिक आहे, असं त्यांनी ते त्यांचे सूर त्यावेळेला होते. आता आज ज्या वेळेला शिर्डीमध्ये ते बोलत होते, मग शिर्डीमध्ये काल ते आले नाही, म्हणजे आता छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचं ओबीसी समीकरण काय त्यांना ते शिजवायचं असेल आणि अजितदादा पवार हे त्यांचा वरद हस्त ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जर दाखवणार असतील तर त्यावेळेला आपण काय करायचं, एक आपल्या सोबतीला एक ओबीसी संघटन नेतेपद हे असं पाहिजेत म्हणून त्यांचा तो प्रयत्न चालू आहे, तो लपून राहिलेला नाही. त्यांना जर शिर्डीला यायचं हो असतं धनंजय मुंडेंना तर ते कालच आले असते, परंतु ते आज अवतरले. मग ते अवतरल्यानंतर ते बोलले. मग आता माणसाचं कसं आहे, त्याच्या मनामध्ये जी काही खतखत असते ती ती खतखत तो बोलून दाखवत नाही, परंतु त्याचा देह बोलीत हे सगळं बोलून दाखवत असतं. मग आता बघा की सगळ्या टीव्ही चॅनलवर, युट्यूबवर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि खाली लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या फार महत्वाच्या आहेत की लोकांना सगळं चांगलं आता कळायला लागलेलं आहे की आपल्या सोयीनुसार कसं करायचं राजकारण, आपण शब्दफेक कशी करायची, म्हणजे कशा प्रकारे बोलायचंय. आता पालकमंत्री पद मला नको होतं, मग मीच त्यांना सांगितलं, मग त्यांनी केलं, असं कुठं आहे? अजित पवारांना हे सगळा पक्ष चालवायचा आहे आणि पक्षावरचे सगळे ईडी ग्रस्तपणाचे, I T ग्रस्तपणाचे सगळे डाग धुवून काढायचे आहेत आणि त्यासाठी हा जो मोठा डाग पडलेला आहे धनंजय मुंडे यांच्यावरच्या आरोपांचा आणि वाल्मिक कराडनी जे काही उद्योग केलेले आहे, तर वाल्मिक कराड बरोबर आपल्या अनेक छायाचित्र प्रकाशित झालेले आहेत, म्हणजे ते बंद खोलीमधले झालेले आहेत, व्यासपीठावरचे झालेले आहेत, सगळीकडचे ते प्रकाशित झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, मोर्चे थांबायला तयार नाही आहेत. beed जिल्ह्यामध्ये वेगळ्या प्रकारचा जातीय तणाव अजून वाढत आहे आणि धनंजय मुंडे भाषणामध्ये आतापर्यंत सांगत आले, काय सांगत आले, मी अतिशय लहान जातीमधला आहे, मग अशावर अन्याय, मी अतिशय छोट्या कुटुंबामध्ये जन्माला आलेलो आहे वगैरे, ते असं सांगून सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करत आहे. आणि आज व्यासपीठावर त्यांनी काय सांगितलं की शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार मानणारा आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे.
तो तो पक्ष आहेच आहे. मग त्या पक्षाला आज जे आदरस्थानी म्हणजे स्थान जे आहे, ज्या प्रतिमेला आहे, ती प्रतिमा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची. आणि या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कोनशिला parli औष्णिक केंद्राची ती तिथं ठेवली होती, त्यांच्या हस्ते कोनशिला समारंभ झाला होता. तर त्यांचे जे विचार आहे यशवंतराव चव्हाणांचे, ते विचार आपण किती जपतोय? म्हणजे असं म्हणतात की ज्या वेळेला त्यांचं दुर्दैवी निधन झालं यशवंतराव चव्हाणांचं, त्यांची बँक खाती तपासली तर काही शे हजारच्या याची ती रक्कम त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये होती. आणि तुमचं काय, तुमचे खाते कुठे कुठे आहेत? म्हणजे आता तुमच्या अगदी कार्यकर्ता तुमचा चांगला सच्चा अनुयायी वाल्मिक कराड, शंभर खाते आहेत. त्या खात्यांमध्ये काय काय ठेवलेलं आहे ते वाल्मिक कराडचंच आहे का? अनेक प्रश्न आहेत. आता ते अंजली दमानिया यांनी सगळी ती यादीच वाचून दाखवलेली आहे. आणि अंजली दमानिया आणि बाकीच्या मीडिया ट्रायलमधून येणाऱ्या ज्या गोष्टी त्या बाजूला ठेवा. स्वतः धनंजय मुंडे यांनी संपत्तीचं जे विवरण निवडणूक आयोगाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्या तो त्या कंपन्यांचे नाव आहेत. ते व्यंकटेश्वर कंपनीचं नाव आहे, जगनमित्र त्या शुगर मिलचं नाव आहे, जिथं वाल्मिक कराड भागीदार आहे, हे सगळं आहे. आणि असं असताना तुम्ही पत्रकारांकडे बोलताना असं म्हणताय की ते आरोप खोटे आहेत, माझे आर्थिक संबंध नाही आहेत, असं तुम्ही म्हणताय. म्हणजे हे तुम्ही किती प्रकारे रंग बदलू शकता हे तुम्ही स्वतः दाखवताय. आणि मी नाही त्यातली कडीला वाचली अशा प्रकारे लोक आता टीका करायला लागलेले. म्हणजे संशयाची जी भूतं नाचतात आहे तुमच्या अवतीभोवती, लोकांच्या ज्या नजरा तुमच्याकडे तीक्ष्ण पडू लागलेल्या आहेत, त्याला तुम्ही स्वतः जबाबदार आहात. आता प्रकाश सोळंके सारखे आमदार म्हणतात आम्ही धनंजय देशमुख मुंडेंना अनेकदा सल्ला दिला होता, परंतु त्यांनी ऐकलं नाही, जरा सांभाळा त्या वाल्मिकला वगैरे असं आम्ही त्यांना अनेकदा बोललेलं. बरं, आता सुरेश धस यांची तोफ काही थांबायला तयार नाही. आता सुरेश धस यांचा बोलवता धनी म्हणतात की ते devendrafadanvis हे स्वतः आहे. आता सुरेश धस यांचे कसे काय यांनी उद्योग केलेले आहेत, आष्टीमध्ये काय केलेलं आहे, इकडं काय केलेलं आहे, तिकडं काय केलेलं आहे, त्यांची काय गुन्हेगारी गाथा आहे, त्यांनी संपत्ती कशी गोळा केलेली आहे, कोणत्या समाजावर हल्ला केलेला आहे, देवस्थानच्या कशा जमिनी हडपलेल्या आहेत, काय काय उद्योग केलेले, म्हणजे ते खंडणी हे तुमचं एनर्जी प्रकल्प याच्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग आहे. हे सगळं आता यायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच धनंजय मुंडे म्हणतात, ते काय म्हणतात आहे की मैं आयना हूं आयना दिखाऊं.
म्हणजे आता धन सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं वाक युद्ध रंगणार आहे. म्हणजे आता ह्या वाल्मिक कराडला जामीन मिळतो की नाही, मकोका अंतर्गत काय कारवाई होते, तीनशे दोन अंतर्गत काय कारवाई होते, हे सगळं होत राहील. दुसरीकडे मात्र काय आहे की beed जिल्ह्याचं राजकारण अजून तापण्याची चिन्ह आहेत आणि मग ते तापल्यानंतर अजित पवार यांना आपलं पालकमंत्रीपद सिद्ध करायचं आहे की आपण आपल्या एखाद्या पक्षामधला किंवा आपल्या ओळखीचा एखादा मालकमंत्री व्हायला नको, याची काळजी अजित पवारांना घ्यावी लागणार आहे. आणि धनंजय मुंडे यांनी ती जी चूक केली वाल्मिक कराडच्या बाबतीत, म्हणजे स्वतःच सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे पालकमंत्रीपद भाड्याने दिलं होतं, पॉवर ऑफ अटॉर्नी म्हणजे जीपीआय त्यांना नेमलं होतं, तसं अजित पवार तर अजिबात करणार नाहीत, परंतु त्यांच्यासमोर अनेक प्रकारची आव्हान आहेत आणि मुळात मुख्य म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांना सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक चांगला पालकमंत्री म्हणून आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागलं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.